आम्हाला उठवलं, तुम्हाला कशाला ठेवायचं? हां, आता काय?
राहणार सोयगाव देवी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. सोयगाव देवी येथील शेतकरी आहे व आमची गट नंबर 121मध्ये रस्त्याची अडवणूक झालेली आहे आणि त्या गटातून जाण्या येण्याची आम्हाला बंदी केलेली आहे. सदरील गटामधून जाण्या येण्याकरता आम्हाला त्रास होत आहे आणि आम्ही वारंवार प्रयत्न करून चार माणसाला सांगून आणि अर्ज फाटीही करून आमचे कोणीही दखल घेतलेली नाही. म्हणून आता आम्ही उपोषणाला बसत आहे व तात्काळ साहेबाने पंचनामा जागेचा करून आणि आम्हाला रस्ता देण्याची विनंती करतो.
नमस्कार, प्रकाश रोडकर. आज भोकरदन उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आपण उपोषण ठेवलेलं लावलेलं आहे आणि या उपोषणासंदर्भ दोन ठिकाणचा आहे, सोयगाव देवी आणि भोकरदन तालुक्यातलं एक कुकडी म्हणून गाव आहे त्या ठिकाणचं. सोयगाव देवीचा 1982पासून नाल्याची नोंद असलेला जो रस्ता आहे तो रस्ता समोरच्या व्यक्तीनं दाबलेला आहे. वावराची लेवल केल्यामुळं तो नाला दाबून गेलेला आहे आणि वावराची लेवल केल्यामुळे तो नाला दाबल्यामुळं तो रस्ता समजून येत नाही. तो रस्ता समजून घेण्यासाठी वेळोवेळी आम्ही जिल्हाधिकारी, तहसीलदार, ADM असेल यांना सगळ्यांना आम्ही पत्रव्यवहार केले, परंतु आत्तापर्यंत कोणत्याही प्रकारचा पंचनामा करण्यात आलेला नाही आहे. आणि आता त्यांचा तो रस्ता मोकळा करण्यासाठी आज या ठिकाणी पूर्ण सोयगावची मंडळी, महिला मंडळ यांचे सगळं इथं उपोषणाला बसलेले आहेत. तरी आत्ता मी माझं काही बोलणं झालं होतं तहसीलदारासोबत, तर त्यांनी सांगितलं मिटिंग चालू आहे, तर मी नंतर कॉल करतो. ठीक आहे. त्यानंतर कुकडी या ठिकाणचा जो विषय आहे सौर ऊर्जा प्रकल्पाचा, तर त्या ठिकाणी जे 21 हेक्टर गायरान जे आहे हे तहसीलदार शासनाने म्हणजे जिल्हाधिकारी यांनी आदेश दिलेला आहे आणि आपण आपल्या बॅनरवरती म्हणजे उपोषणाच्या बॅनरवरती म्हणलेलो आहे की जालना जिल्हाधिकाऱ्याच्या आदेशाला दाखवली केराची टोपली. तर हे ज्या ठिकाणी जो प्रोजेक्ट चालू आहे त्या ठिकाणी जे गायरान त्यांनी ताब्यात घेतलेलं आहे ते नकाशाप्रमाणे ज्यांनी त्यांच्या ताब्यात जी जमीन दिलेली आहे शासनाने 30 वर्षासाठी, तर त्यांनी त्या नकाशाप्रमाणे ती जमीन ताब्यात घेण्यात यावी, हीच आमची मागणी आहे. धन्यवाद.